नमस्कार. आता यशपालला समजलेलं असतं की अभिच्या खुनाचं सगळं खापर या रागिणीने आकाशवर फोडलेलं आहे. आता तो हादरतो की ही कसली बाई आहे, स्वतःच्या मुलाचा खून स्वतः करते आणि सगळं खापर त्या बिचाऱ्या आकाशवर फोडलं आहे आणि आता कुठे गायब होऊन बसली आहे, हिला मी शोधणार म्हणजे शोधणार. माझ्या पैशाचे हप्ते द्यायला हिला होतात म्हणून कुठेतरी लपून बसली आहे, पण रागिणी पटवर्धन मी तुला शोधून काढल्याशिवाय राहणार नाही असं यशपाल बोलत असतो. आता इकडे आकाशभूमी पोलीस स्टेशनला येतात आणि ए सी पी गायकवाडांना विचारतात, काय झालं, रागिणी पटवर्धनचा काही पत्ता लागला का? ते म्हणतात, आम्ही सगळीकडे फोर्स पाठवली आहे, सगळीकडे शोधाशोध चालू आहे, सी सी टी व्ही कॅमेरे देखील आम्ही चेक करतोय, पण अजून त्यांचा काही पत्ता लागलेला नाही. आता इकडे यशपालसुद्धा रागिणीला शोधत असतो आणि आकाशभूमीसुद्धा. आकाशभूमी पोलीस स्टेशनमधून बाहेर निघालेले असतात तेव्हा त्यांना एका ठिकाणी रागिणीची गाडी दिसते आणि त्या गाडीमध्ये एक माणूस येऊन बसतो. तेव्हा लगेच आकाशभूमी त्या माणसाला येऊन बघतात आणि तर तो माणूस दुसरा तिसरा कोणी नसून तो अभिजित असतो. आता अभिजितला जिवंत बघून आकाशभूमीला धक्काच बसतो. अभिजितने रागिणीला किडनॅप करून ठेवलेली आहे. आता अभिजितला रागिणीचा बदला घ्यायचा आहे. जिने मला जन्म दिला तिनेच मला मारलं, असल्या आईला मी जिवंत सोडणार नाही म्हणून त्याने रागिणीला किडनॅप करून ठेवलेलं असतं. हे घरात कोणालाच माहीत नसतं. आता आकाशभूमीला समजलेलं असतं, कारण रागिणीची गाडी घेऊन अभिजित हा बाहेर आलेला असतो आणि अभिजित हा आकाशभूमीच्या हाताला लागतो. आकाशभूमी विचारतात, ही गाडी तुझ्याकडे कशी आली अभिजित? अभिजित म्हणतो, मी रागिणी पटवर्धनला किडनॅप केलं आहे, ती माझ्या ताब्यात आहे. तेव्हा आकाश म्हणतो, काय, पण का? तेव्हा अभिजित म्हणतो, अरे तुला माहीत नाही त्या बाईने किती मोठं कांड केलं आहे, किती मोठं पाप केलं आहे. तेव्हा भूमी म्हणते, काय केलं आहे त्यांनी? तेव्हा अभिजित म्हणतो, तिने माझा खून केला आहे. तिने जेव्हा वरून आपली झटापट झाली, मी वरून खाली पडलो, तेव्हा मी मेलो नव्हतो, मी जिवंत होतो. हिला सांगितलं, ही तिथे आली, हिला सांगितलं मला वाचव, मला जगायचं आहे. तर मला म्हणाली, तुला जगून काय फायदा, तुझा जगून मला काही उपयोग नाही, तू मेलास तर माझा फायदा होईल, तू मेलास तर मला आकाशला खडी फोडायला पाठवता येईल, आकाश जेलमध्ये जाईल आणि सगळ्या महाजन प्रॉपर्टीची मी मालकीन होईल, त्यामुळे तू जगून काहीच उपयोग नाहीये, तुला मरावं लागेल. आणि तिने तिच्या साडीच्या पदराने माझा गळा दाबला. ते ऐकून आकाशभूमीच्या पायाखालची जमीन सरकते. ते म्हणतात, काय, रागिणी आत्याने असं केलं? आता ती आत्या कसली, आई कसली, ती बाई बाई पण नाही, माणूस म्हणून घेण्याच्या लायकीची नाही आहे, ती राक्षस आहे असं अभिजित म्हणतो. आणि ती निघून जाते. पण तिथे एक भला माणूस कोणतरी येतो आणि माझा जीव वाचवतो आणि त्याच्यामुळे आज मी जिवंत आहे. म्हणून ह्या रागिणी पटवर्धनला मी सोडणार नाही. तिने जसं माझा हाल केले, हाल करून मला मारलं, तसंच मी तुला तिला मारणार, तिला मी जिवंतपणी नरक यातना देणार आहे. आता आकाशभूमीला तर मोठा धक्का बसलेला असतो. ते शोधायला गेलं एक आणि वेगळंच वेगळीच गोष्ट बाहेर आली, वेगळंच चित्र समोर दिसतंय. आता दोघंही एकमेकांकडे बघत राहतात. अभिजितला म्हणतात, अभिजित अरे तिने तसं केलं म्हणून तू तसं करू नकोस. अभिजित म्हणतो, नाही आकाश, तू तिची अजिबात बाजू घेऊ नकोस, तिने तुला कमी त्रास नाही दिलाय, खूप त्रास दिलाय, तरीसुद्धा तू तिची बाजू कशी घेऊ शकतोस? भूमी म्हणते, आकाश तू शांत हो, त्यांना काय करायचं ते करू दे, आपण नाही त्यात बोलायचं. तेव्हा अभिजित म्हणतो, बघ ऐक जरा भूमीचं, भूमी अगदी बरोबर बोलते. तर आता अभिजितनेच रागिणीला किडनॅप केलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.